महायुती सरकारनं गेल्या वर्षी मराठवाड्यात मंत्रिमंडळ बैठक घेतली. त्यावेळी 60,000 कोटीच्या कामाची घोषणा केली. मात्र त्यातील 60 कोटी रुपयाचा सुद्धा काम झालेलं नाही. कोकणातून मराठवाडा वॉटर ग्रीड साठी पाणी आणण्यासाठी सर्वेक्षण देखील करण्यात येणार होतं. मात्र त्याचंही काही झालं नाही. सरकार एक प्रकारे मराठवाड्यातील जनतेच्या डोळ्यात धुळफेक करण्याचं काम करत आहे, अशी टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली.
मराठवाड्यात मागच्या वर्षी राज्याच्या या मंत्रिमंडळाने जी बैठक घेतली त्याच्यामध्ये जवळपास 60,000 कोटी रुपयांचे कामांची घोषणा केली. या 60,000 पैकी 60 कोटीच्या कामंसुद्धा अजून या मराठवाड्यात झालेले नाही. सर्वेक्षण जे आहे कोकणातून पाणी मराठवाडा वॉटर ग्रीडच्या माध्यमातून मराठवाड्यात, याच्या सर्वेक्षणाला सुद्धा 50 कोटी सरकार देऊ शकलेलं नाही. मराठवाड्याच्या डोळ्यात धूळफेक करण्याचा प्रकार हे सरकार करतंय आणि पुन्हा बैठक घेऊन पुन्हा मागचाच पाढा हे वाचणार. मी या सरकारला आवाहन करेल की मागच्या वर्षी ज्या घोषणा केल्या होत्या त्याचा आधी हिशोब द्यावा, मगच मराठवाड्यात यावं.